मणक्याचे ट्युमर. मणक्याचे ट्युमर हे जो मणक्याचे विभाग आहेत, जसं की हाडं असतील किंवा आतला मज्जारज्जू असेल किंवा निघणाऱ्या नसा असेल, तर ह्या प्रत्येक भागातून निघणारे मणक्याचे ट्युमर हे वेगवेगळे असू शकतात. उदाहरणार्थ हाडामध्ये जे काही मणक्याचे ट्युमर तयार होतात त्याच्यामध्ये ऑस्टिओमा असतो, ऑस्टिओब्लास्टोमा असतो, ऑस्टिओसार्कोमा असतो किंवा इओसिनोफिलिक ग्रॅन्युलोमा असतो किंवा अन्युरिझमल बोन सिस्ट असतो. तर हे हाडांचे होणारे मणक्याचे ट्युमर आहेत. त्याचबरोबर मज्जारज्जूमधून होणारे जे ट्युमर आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने इपेंडायमोमा किंवा मेडुलोब्लास्टोमा, तर हे मज्जारज्जूचे ट्युमर झाले. त्याचबरोबर जे नसा असतात त्याच्यातून निघणारे ट्युमर म्हणजे न्यूरोफायब्रोमा किंवा नर्व शीथ ट्युमर्स. तर ह्या सगळ्या मणक्याचे जे काही ट्युमर्स असतात ह्याच्यामध्ये मुख्यत्वे उपचार हे सर्जरीनंच केले जातात आणि ते जर वेळेत झाले नाही किंवा त्याच्यामुळं जर मज्जारज्जूचा दाब वाढला तर काही वेळा आपल्याला हाताची पायाची ताकद कमी होणं किंवा मलमूत्राचा कंट्रोल होणं अशी काही लक्षणं आहेत तर ती दिसू शकतात.